मित्रांनो नमस्कार. ज्ञाना शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बेलसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे इथं आलेलो आहेत आणि आज आपण काकडी या पिकावर चर्चा करणार आहेत आणि काकडीमध्येच त्यांनी एक वाटाण्याचं आंतरपीक घेतलेलं आहे. ह्या दोन पिकाबद्दल एक त्रोटक माहिती आणि शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. तर आपलं पुन्हा एकदा मी सर स्वागत करतो. तसा पुरंदर तालुका म्हणजे आमचा, मी जवळपास 3 वर्ष इथं काम केलं. भयंकर कष्ट करणारे शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, हलक्या जमिनी असणारे शेतकरी, पाण्याचा अत्यंत दुर्भिक्ष असणारे शेतकरी. आपण बेलसरमध्ये थोडं शेती चांगली आहे, म्हणजे माती चांगली आहे, खोली चांगली आहे, काळ्या माती आहेत, पण 70% भाग हा कोरडवाहू किंवा कमी पाण्याचा आणि अत्यंत हलक्या जमिनीचा. परंतु या शेतकऱ्याचं पुरंदरमधल्या वैशिष्ट्य असं आहे की फार थोड्या क्षेत्रावर कुठलंही पीक लावणार, परंतु काही करून त्याचे पैसे करणार. म्हणजे इथलं वैशिष्ट्य असं आहे की दिवसातून 3 वेळा माल बाजारात पाठवणारी मंडळी मी पुरंदरमध्ये पाहिलेली, बरोबर आहे का नाही?
हो.
बरोबर.
तर आज आपण अशा ठिकाणी अत्यंत कष्टाळू तालुक्यातल्या शेतकऱ्यांना भेटायला आलेलो आहे आणि आज आपण काकडी आणि वाटाण्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत आज शुभम आणि विठ्ठल अण्णा जगताप मंडळी दोन्ही, म्हणजे हे शुभम आहेत आणि हे विठ्ठल अण्णा वडील आहेत.
त्यांचे वडील.
तर मी तुमचं स्वागत करतो अण्णा.
नमस्कार.
दादा नमस्कार.
हां, मी विठ्ठल एकनाथ जगताप, बेलसर राहणार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तुमची ओळख करून द्या अण्णा. आणि शुभम?
मी शुभम विठ्ठल जगताप, बेलसर, नारळीचा मळा.
नारळीचा माळ. मग आता आपण काकडी पिकात बसलेलो आहे. काकडी पीक का निवडलं तुम्ही?
काकडी पीक ह्याकरता निवडलं की माझ्या त्या काकडीने डोळ्याचं पाणी पुसलं. का पुसलं त्याचं कारण सांगतो.
सांगा.
पहिल्यांदा मी मुलीचं लग्न केलं. लग्न केलं तर लग्नाला 6 लाख रुपये मी खर्च केला. 6 लाख रुपये खर्च केला तर माझ्याकडे 1 रुपयासुद्धा नव्हता. मग पहिलं आम्ही काकडी करायचो, पण असं विचार आला की आपण काकडी 1 एकर लावू. ते काकडी मी लावली. लावल्यानंतर त्या मुलीच्या लग्नाचे ह्या नेत्रा काकडीने पैसे फेडून दिले. त्याच्यामुळं ह्या काकडीच्या ह्या नेत्रावरती मला 100% विश्वास आहे. कारण ज्या वेळेस आपला जवळची माणसं पैसे देत नाही, पण ह्या नेत्रा पिकाने मला 3 लाख रुपये मिळवून दिले आणि निम्मा खर्च लग्नाचा, मुलीच्या लग्नाचा मी फेडला. त्याच्यामुळं मी काकडी पिकाला वळलो.
मित्रांनो, काकडी हे पैसे देणारं पीक आहे आणि अन्नाच्या तर संदर्भात एक भावनिक त्याला एक छटा आहे. शुभम, तुम्ही काय सांगाल काकडी पिकाबद्दल?
काकडी पीक चांगले आहे, मजूर कमी लागते. जसं जर आपण टमाट्याला विचार केला की भांडवल बरंच जाते, भांडवल कमी लागते, मजुरी कमी लागते.
भांडवल पण कमी लागते, मजुरी पण कमी लागते. बरं बरं.
ह्या हिशोबाने आम्ही घेतलं आणि रोजच्या जीवनशैलीत काकडी ही लागतेच.
गरजेचीच आहे, प्रत्येकाला लागते.
खाणार.
आता आजकाल वजन वाढतंय म्हणून लोक त्याची बाजारात मागणी पण चांगली
हां हां.
मागणी आहे.
आहे. मग आता ही आपण जी काकडी घेतलेली आहे, लावायच्या अगोदर काय इथं मशागत वगैरे केली, काय शेणखत किंवा बेसल डोस दिला?
नांगरण केली आणि शेणखत टाकलं, 6 टेलर शेणखत टाकलं आणि 1.25 एकर क्षेत्र आहे.
बरोबर. हे किती क्षेत्र आहे? 1.25 एकर क्षेत्रात 6 ट्रेलर म्हणजे भरपूर शेणखत टाकले.
हां, शेणखत टाक. हां, आणि नंतर त्याला रोटाव्याने रोटोवर करून घेतलं. नंतर 4.5 फुटाचे बेड काढले.
बरोबर.
बेड काढल्यानंतर डबल ड्रीप एका बेडला वडलं आणि त्याच्यामध्ये आम्ही काकडीची लागवड केली.
बरं. मित्रांनो, 4.5 फुटाचा बेड आहे. सुरुवातीला आपण जी बेड केले त्याच्या अगोदर तुम्ही रासायनिक खत काय टाकलं का त्याच्यात?
रासायनिक काहीच नाही टाकलं.
नाही.
बरं. मित्रांनो, आवश्यक आहे रासायनिक अण्णा याच्यामध्ये कसं असतंय, आपण फक्त पुढच्याच खतावर लक्ष देण्यापेक्षा आता तुम्ही तर तुम्हाला तुमचं भावनिक नातं झालेलं आहे, जशी लेक आहे तशी तुम्हाला काकडी आहे, बरोबर आहे?
हां हां हां, बरोबर बरोबर.
कारण तुम्हाला समाजात त्यांनी प्रतिष्ठा मिळवून दिली.
फर्स्ट मिळून दिली.
परंतु शुभम आता शिकलेला आहे, तुम्हाला जरी काय समजा कमी समजा लिहिता वाचता येत असेल किंवा समजत नसेल, शुभमने याच्यात लक्ष देऊन मी ज्यावेळेस एखादं पीक करतो त्याचे सगळे बारकावे समजून घ्यायला पाहिजेत.
हां हां
काय, कारण त्याच्यामध्ये दोन फायदे असतात.
हो आहे ना.
एक तर आम्हाला निवडायला कळतंय की हे घेऊ का ते घेऊ, मग जर आम्हाला माहिती दोन्हीची असेल तर, आणि मग निवड जर करता आली तर आपला खर्च कमी होतो.
हां हां हां
आहे ना.
त्यासाठी सुरुवातीला ह्याच्यामध्ये बेसल डोस द्यायला पाहिजे. तुम्ही शेणखत भरपूर टाकलं चांगलं आहे, परंतु रासायनिक खतसुद्धा
हां हां
रासायनिक खत कमी.
एक DAPच्या 2 बॅग, एखादं पोटॅश किंवा 10-26-26च्या 2 बॅग जर दिल्या तर पुढं आपल्याला जी ठिबकमधून सोडायचा खताचा खर्च कमी होतो.
हां, बरोबर आहे.
कमी होतो.
आणि आपला मूळ उद्देशच ज्ञाना शेतीचं काय, आमचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, नेट उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्याला शेती परवडली पाहिजे आणि खाणाऱ्याला सुद्धा आरोग्यदायी माल तयार झाला पाहिजे.
माल झाला पाहिजे.
आता 4.5 फुटाचे बेड केले, आता ही पावसाळ्यातली लागवड आहे, कधी लागवड केली?
हां, बरोबर आहे. हां, लागवड साधारण जुलैमध्ये केली.
जुलैमध्ये केली.
हां
मग आता शास्त्र काय सांगतं, ज्यावेळेस तुम्ही पावसाळ्यात लावताय, ही उन्हाळ्यात 4.5-5 फूट अंतर ठीक आहे, पण ज्यावेळेस पावसाळ्यात वाढतो, आपण त्याच्यावर बोललो, मी अगोदर तुम्हाला बोललो,
हां हां
बोलले. हां,
तुम्ही वेलीचे काय झालं सांगितलं, ही थोडं अजून 1 फूट 1.5 फूटसुद्धा
हां
लांब पाय होतं.
लांब पाहिजे होतं. हे तुमचा अनुभव तुम्हाला सांगेल,
हां हां,
सांगता येईल.
पण प्रत्येक गोष्टीत अनुभव घेण्यापेक्षा जे अनुभवसिद्ध ज्ञान आहे ते जर घेतलं ना तर आपल्या चुका कमी होतात आणि त्रास कमी होतो, खर्च कमी होतो.
चुका कमी पुढच्या वेळेस त्रास कमी.
बरोबर आहे.
आता मग 4.5 फुटावर जी आता बी डोबलं का तुम्ही बी लावलं, तर वाण तर तुम्ही मला सांगितलेलं आहे, आपण त्याला तुमचं त्याच्याशी भावनिक नातं आहे, वाण पण चांगला आहे आणि तो जो नेत्राचा आकांक्षा वाणही चांगला आहे आणि तो पावसाळी हंगामासाठी शिफारस पण आहे.
बी लावलं. हां, हे नेत्रा नेत्रा. हां हां
आता दोन मग ज्यावेळेस बी डोबलं त्यावेळेस दोन बियामधलं अंतर किती ठेवलं?
हां, 1.25 फूट ठेवलं.
1.25 फूट. याच्यात आणखीन थोडा बदल करायला पाहिजे, 1.5 ते 2 फूट,
अडीच, हां, 1.5 ते 2
हां
एक 1.5 फूट इकडं आणि इकडं अर्धा फूट तरी
फूट वाढायला पाहिजे
हां
वाढायला पाहिजे.
होतं.
हां
हां, एक आड एक.
म्हणजे एक तर त्यात एक आड एक आणि थोडं एकच लाईन लावली चांगलंच केलं आहे, पण तुम्हाला आणखीन थोडं
हां हां,
आधुनिक वेल
अंतर आधी थोडं अंतर वाढवलं पाहिजे. काय असतं, आपण आपल्याला वेलीची पानं विकायचीत का, आपल्याला काकडी विकायची,
नाहीच. काकडीच विकायची बरोबर.
हम्म.
मग नुसतं वेल वाढवून पण नाही ना.
फायदा नाही.
हां, हां,
हां.
हां, तर तसा एक थोडा बदल करणं अपेक्षित होतं. आणि बेसल डोसमध्ये पुढं विचार करा.
हां.
आपण ही जी आपण चर्चा करतोय याच्याबद्दल आपलं काकडीबद्दल एक डिटेल डॉक्युमेंट आहे, म्हणजे PDF आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या व्हॉट्सॲपवर आम्ही ज्यावेळेस आपण व्हिडिओ येईल त्यावेळेस किंवा ज्ञाना शेतीवर जर जाऊन बसलं तर तुम्ही जेवढी पिकं घेता, आता कोथिंबीर आहे समोर आपल्या, ही सगळी शास्त्रशुद्ध 8-10 पानाची माहिती दिलेली.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, आम्ही शासकीय माणसं आहेत, आम्हाला काही विकायचं नसते,
नाही.
नाही नाही.
आम्हाला का बी विकायचं नाही, का खत विकायचं नाही, का काही नाही.
नाही नाही, एक शेतकऱ्याला
फक्त तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढायला पाहिजे एवढाच उद्देश असतो.
एवढंच उद्देश आहे.
हं.
आता मग बी डोबलं एका जागेवर, एक डोबलं, दोन, एकच डोबला, बरं ठीक आहे.
नाही, एकच बी लावलं. हां.
काय मर झाली, तुटाळी झाली,
त्या मर नाही झाली त्याकरता त्याला ह्युमिक ॲसिड सोडलं. पण उगवण शक्ती झाली ना, म्हणजे असं साधारण ह्या स्टेज एक इतीच्या स्टेजवर आले ते ना ह्युमिक ॲसिड आणि दुसरं एक
चांगली व्हावी म्हणून. हां, 12 61 का 19 19 खत सोडलं,
19-19 सोडलं आणि त्याच्यामुळे त्याच्या मुळ्याची वाढ झाली.
आळवणे
बुरशी कमी, बुरशी.
हां, आळवणी केली.
बुरशी वगैरे काय टाकलं का?
हा, बुरशीनाशक टाकलं होतं ना.
हां, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो बोलतो, ह्युमिक ॲसिड ठीक आहे, तुम्ही शेणखत वापरलं होतं. जनरली जर वापसा असेल तर मुळी चालते आपोआप, वापसा नसेल तर तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडलं तरी वापसा मुळी नाही चालणार.
हां. नाही चालत,
हम्म.
बरं, तुम्ही एवढं शेणखत वापरताय तर कुठल्याच प्रकारचं टॉनिक वापरायची गरज नसते अण्णा.
बरोबर आहे. हां.
काय गरज नसताना आपण खर्च वाढवतोय.
नाही आम्ही, हां, बरोबर आहे. मग आता ते दुकानदार आम्हाला
वाढवतोय.
नाही नाही, म्हणूनच मी शुभमला काय म्हटलं, तुम्ही वाचून शेती करा, माहिती घेऊन शेती करा, दोन पैसे कसे वाचतील याची शेती करा.
सांगतात. हां. बरोबर आहे.
आता ज्यावेळेस बरं तशा आळवण्या किती केल्या मग?
आळवणी काहीच नाही केलं परत.
ती तेवढं फक्त खताची जण ह्युमिक ॲसिड, ठीक आहे.
हा, ह्युमिक ॲसिड. हां.
मग त्याच्यानंतर आपल्याला पुढचा टप्पा येतो की बांधणीचा, बरोबर आहे.
हां. हां, बांधणी. हां.
आता बांधणी सुरू आहे तुमची, मजूर थोडा अभावी आहे.
हां.
आता किती दिवस झाले लावून?
हां, 2 महिने झाले त्याला.
तीन काकडीला 2 महिने झाले, जवळपास 2 महिने.
हां, 2 महिने. हां.
पण ह्याच्या अगोदरच बांधायला पाहिजे होती मजुरा.
मग आता पण मजुराच्या ह्याच्यामुळे अभावी मग ते हे झालं.
जेवढं लवकर काकडी बांधल आणि जेवढी उंचीपर्यंत तुम्ही न्याल तेवढं त्याचं फळ येतं.
फळ फळ.
बरोबर आहे.
त्यामुळं आता हे तुम्हाला अनुभवातनं कळालेलंच आहे, त्यामुळे मी वेगळं सांगायची गरज नाही.
बरोबर आहे. हां.
अजून तर आपल्याकडे पुढं आता ठिबकमधून काय खतं चालू केलेत?
नाही अजून.
नाही अजून सोडलं काहीच.
नाही सोडलेलं.
नाही.
हां.
शेणखत भरपूर आहे, फक्त बेडवर वापसा राहील, बेड तुडवणार नाही,
हां.
हम्म.
काय एवढं बघा.
हम्म.
फार शेण ह्याच्यावर जाऊ नका, म्हणजे कशावर आणि म्हणजे केमिकलवर.
सेंद्रिय.
हां.
आणि जसं भाव काय आहे, पिकाची अवस्था काय आहे, कुठला कीड रोग आहे का, याच्यावर थोडं भर देणं गरज आहे.
गरज आहे.
माहिती घेऊन
हां.
हा.
कुणीतरी म्हणतंय कुणीतरी केलंय म्हणून करण्यापेक्षा माझ्या पिकाला माझ्या जमिनीला त्याची गरज आहे का, आत्ताचं वातावरण कसं आहे बाबा, कुठला कीड येतोय, कुठला
नाही.
बरोबर.
रोग येतोय, ह्याची थोडी माहिती घेऊन करायला पाहिजे. आता हे बांधणीमध्ये तुम्ही डांबरून तार लावलेली आहे,
हं.
हम्म.
त्याच्यापेक्षा स्टेजिंग नेट वापरली असती तर.
अजून फायदा झाला.
मग अनुभव नव्हता ना आम्हाला एवढा.
हां
हा नेटचा अनुभव नव्हता. आता थोडं थोडं तुम्ही आला, आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे थोडा अनुभव आला.
हां
त्यानंतर पुढच्या ह्याच्यात आम्ही बदल करू शकतो.
पुढच्या पिकाला करायचं मग.
बरं.
बदल करू शकतो.
आणि खर्चच वाढवला पाहिजे असं नाही, परंतु
हां
बांधणीचा खर्च वाचला.
माझ्या पिकाला काय गरज आहे,
हां.
हम्म.
काय असतंय आता बाजारात कुठलं माल मिळत नाही असं आहे का?
नाही नाही, भेटतेच ना.
नाहीच. हां, बरोबर आहे.
सगळीच गोष्ट मिळते बाजारात. मग भाव कशाला जास्त मिळतोय? सरळ काकडी, काय
हां, हो.
बाकी मिळ काकडी.
मीडियम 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 काकडी जी ती जर 4 दिवसांनी तोडली तर तो बदल्यात जातो, अर्धा पण रेट मिळत नाही.
हां, बदला जातो.
नाही नाही.
हां,
मग माल थोडा कमी निघाला चालेल, पण उच्च दर्जाचा क्वालिटीचा माल जर घेतला, शेवटी पैसे करायचे आहेत आपल्याला,
क्वालिटी.
बरोबर आहे. हां,
आणि पैसे कशाने जास्त होतील
तेच आपल्याला हे.
बघावं लागेल.
हां,
मग आता फवारण्या काय
फवारण्या कीटकनाशक,
फवारण्याला हे जे
बुरशा, मग
बुरशीनाशक.
बुरशीनाशकाच्या फवारणी केल्या.
याच्यात काय काय तुम्हाला म्हणजे फवारण्या घेतल्या तुम्ही?
बुरशीनाशकाकरता इंडेक्स घेतलं आणि कीटकनाशकाला हे आपलं निवान निवान आता बंद झालेले, दुसरं.
बर, बंद झालं.
हा क्लोरोसा हमला घेतला होता.
क्लोरोसायपर आहे, प्रोपेनोफॉस सायपर आहे, हमला पण घेतला होता.
हां हां
काय हरकत नाही, पिकावरचे निरीक्षण करा. आता ह्याला अशा वातावरणामुळं थोडा आळी जोर करेल.
आळी. आळीचा.
हां.
आळीसाठी सुद्धा साधं वापरा. अजून काय आपला तोडा सुरू झालेला नाही.
नाही नाही.
नाही झाले.
आणि काय फवारायचं, त्याचं तांत्रिक नाव काय आहे, त्याच्यानंतर त्याचं बाजारातलं नाव काय, हे तुम्हाला PDFमध्ये दिसतंय.
दिसेल हा.
आणि मग कुठला कीड आहे, कुठला रोग आहे, त्याचं प्रमाण किती वापरायला पाहिजे, आणि त्याला स्टिकर टाकून जर फवारलं आणि प्रत्येक वेळेस थोडं रासायनिक खत टाकलं त्यात 19-19, आता तुमची 12-61ची स्टेज आहे,
हां,
हा.
किंवा बोरान वापरायला पाहिजे, ह्याला थोडं कॅल्शियम पण लागतं, ह्याला मॅग्नेशियम पण लागतं,
बरोबर आहे.
मॅग्नेशियम, पोटॅशियम.
कारण आणि सूक्ष्मद्रव्ये जर तुम्ही ठिबकमधून सोडणार आहे का खतं
सोडणार आहे.
ठिबक, हा त्यासाठीच ठिबक केलं हा.
करणार, सोडणार आहे, मग त्याला काय करायचं, एक शेड्यूल करायचं.
हां हां
एक तोडा झाला की पहिले 19-19 एकरी 3 ते 5 किलो,
हम्म.
हां,
त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात 12-61, त्या म्हणजे 5 दिवसाच्या 7 दिवसाच्या,
बर हा.
बरोबर.
त्याच्यानंतर पुढं 13-40-13 किंवा
त्यावेळेस
हम्म.
13-0-43 म्हणजे 5, हो बरोबर आहे.
मॅग्नेशियम बी सोडलं होतं गेल्या वर्षी.
मग त्याच्यानंतर 0-52-34
हां.
हम्म. माल फुगण्यासाठी.
काय माल फुगण्यासाठी, आणि नंतर 0-0-50 किंवा पोटॅशियम सनाईट, असं सिक्वेन्स घ्यायची.
हां
त्याच्यातमध्ये एक कुठलं तरी एक महिन्याला 1 लिटर ते 1.5 लिटर सूक्ष्मद्रव्य मिळतं ग्रेड 2चं
मिळतं.
हां
हम्म.
ठिबकमधून सोडायचं, आणि त्यासोबत एक कॅल्शियमचा एक डोस द्यायचा आणि एक मॅग्नेशियम द्यायचा, आणि
सोडलं. मॅग्नेशियम.
हां, बरोबर.
कॅल्शियमसोबत बोरान द्यायचं.
बोरॉन द्या.
एवढं त्याचं लिक्विडचं एवढंच शास्त्र आहे.
हां,
शास्त्र आहे, हा.
फक्त तोडा ज्या दिवशी आज तोडा पहिला केला तिथून पुढे एक टप्पा ठेवायचा असा मी दिलेला आहे ह्याच्यामध्ये, आणि तसंच शेड्यूल पाळायचं, म्हणजे बरोबर तुमची वाढ पण चालू राहती, सेटिंग पण होत राहती, मला साईज पण वाढती.
हम्म. शेड्यूल. साईज वाढ हा.
असं असं काय होतं हां.
जे गरज आहे ती त्याला भेटत जातं झाडाला.
तर तू एक शेड्यूल थोडं व्यवस्थित जर केलं, आणि तुम्हाला वाटतं तुम्ही शेणखत कमी दिले, 2 किलो द्या, 5च किलो द्यायला पाहिजे असं काय नाही.
हम्म.
आपण शेणखत जास्त एखादामध्ये गॅप जरी दिला चालेल, पण ती सिक्वेन्स तोडू नका, जेणेकरून आपला प्लॉट जास्त दिवस चालेल.
काय नाही. गॅप दिला चालतं. हम्म.
बरोबर आहे.
आणि कीड रोगा तर बोललेलं आहे.
हां,
हम्म.
आता मित्रांनो त्यांची काकडी अजून सुरू झालेली नाही, आता बांधणी चालू आहे, मजुराअभावी त्यांचं काम खोळंबलं होतं. तर आता जो भावनिक प्रश्न अण्णांनी सांगितला होता आपल्याला अगोदर, त्याच्याबद्दल आम्हाला तुम्हाला तुमच्या मागच्या वर्षीचा काकडीचा अनुभव काय आहे तो ऐकायचा आहे आम्हाला.
मागच्या वर्षीचा काकडी आम्ही लावली. लावून तर आर्थिक परिस्थितीमुळं तार काठी घेता नाही आली.
मग बरोबर, बेडवरच काकडी होती, बांधलीच नाही.
आम्ही खालीच काकडी तोडली. काकडी तोडली, हा बांधलीच नाही, म्हणजे पैसे अभावी.
हां.
तरी आम्हाला जवळजवळ 30 ते 40 टन माल एकरी निघाला.
मित्रांनो, मागच्या वर्षीचा त्यांचा अनुभव खूपच उत्कृष्ट होता. जवळपास त्यांचा 2 महिने प्लॉट चालला.
हा, 2 महिने कंटिन्यू चालली होती.
बरं, आणि रोज तुमचे किती निघत होते?
35 ते 40 कॅरेट निघत होते.
35 20 किलोचे, 25 किलोचे 35 ते 40 कॅरेट आपण ऑन अँड ॲव्हरेज जर काढलं आणि त्यांचं क्षेत्र खालचा प्लॉट होता तो किती एक एकरमध्ये त्यांच्या हिशोबाने जर गेलं रोजचे 30 कॅरेट 25 किलोचे जवळपास 800 किलो रोज माल तोडायचे ते.
हा, 25 किलोचे. हा, खालचा प्लॉट एक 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 एकर.
आणि सरासरी भाव काय मिळाला होता त्याला? कमीत कमी किती मिळाला?
कंटिन्यू महिनाभर 25 ते 30 मिळाला.
25 ते 30 मिळाला होता.
हा,
सुदैवानं त्यांना भावही चांगला मिळाला होता. आणि मग एक एकरमधून तिथं पैसे किती झाले?
3.5 लाख रुपये मला काकडीचे झाले
3.5 लाख रुपये एक एकरमधून किती महिन्यात?
2 महिन्यात.
3 महिने धरू आपण, 3-3.5 महिन्याचं पीक आहे, तर 3 महिन्यामध्ये 3.5 लाख रुपये.
हा हा,
आणि मग त्याला खर्च किती झाला होता एकंदर?
खर्च शेणखताचा 6 टेलर खत टाकले आणि साधारण 50,000 रुपये टोटल सगळा खर्च झाला.
एखादा लाख रुपये धरायचा सगळं, तोडणी, मशागत,
नाही ना, आम्ही 50,000 रुपयेच पकडा.
बर, तरीसुद्धा 3-3.5 लाख रुपये 3 महिन्यामध्ये होतात. अण्णा हे जुन्या ह्याचे आहेत, स्वतः कष्ट केलेले ते धरत नाहीत. सगळा जरी मजुरीचा खर्च धरला, शेणखताचा जरी सगळा धरला, ते 1 लाख रुपये खर्च होते. आणि 3 महिन्यात जवळपास 2-2.5 लाख रुपये. त्यावेळेस दरही चांगला मिळाला होता, त्याला नशिबाने साथ दिली म्हणून असं म्हणू, किंवा त्यांचा टायमिंग बरोबर आला होता.
हा हा,
दोन्ही गोष्टी आहेत, मार्केटमध्ये माल पण येणं
हम्म.
मार्केटमध्ये मला
मध्ये. तर मित्रांनो, असंही आज एक काकडीचा इंट्रो म्हणून आपण थोडा अण्णाला फार त्यातली माहिती नाही, पण त्यांचं कष्ट भयानक आहे आणि त्यांचं एक भावनिक नातं काकडीशी झालेलं आहे. इथून पुढं शुभमनं अण्णाला शेतामध्ये ठेवावं, अण्णांनी मागचं पुढचं बघावं, पण तुम्ही मात्र बाकी सगळे बारकावे बघून काकडीमध्ये जायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
नाही की. हम्म.
तर ह्या गोष्टी तुम्ही शिकून घ्या. आता आपण एक 2 मिनटं 5 मिनटं आपण जे आंतरपीक घेतलं आहे वाटाण्याचं त्याच्याबद्दल बोलू.
बरं चालते.
आता मागच्या वर्षी पण तुम्ही त्या काकडीत वाटाणा केला होता, <coughs> किती बी डोबलं होतं?
केला बी 20 किलो बी टोपलं होतं.
<coughs> जास्त डोबलं होतं मग, कारण इकडे आपण असंच ह्याच्यात लावताना
हा
एक पांडी, एक पांडी 1 किलो लागतं असं तर
हा हा
एक पांडी 1 किलो लागतं, म्हणजे 20 एक किलो
पेरायला.
हा, आम्ही लावलं लागवड टोकन पद्धतीने केलं होतं.
पेरायला डोबल टोकन केलं तिकडं जास्त गेलं होतं.
थोडं जास्त गेलं
हा,
आणि मग त्याला काय काकडीसोबतच सगळं खत मशागत सगळं
असं ते
सगळं सगळं.
ते झालं होतं.
एका वेळेसच.
आणि मग त्याला किती तोडे झाले ते, किती माल निघाला होता त्याचा?
त्याच्यात 3 तोडे झालते.
साधारण 30 ते 40 एक पोती माल निघाला होता.
मग तुम्ही रेग्युलर सारखंच शेतकरी एवढंच काढतात की मग किती काढतात?
नाही
नुसतं निखळ जर वाटाणा केला तर किती कट्टे निघतात पोते?
एकरी तसं पहिल्या तोड्याला 20 एक पोती निघतात, दुसऱ्या तोड्याला 20 एक आणि नंतर
निघतो आणि पुढं
ते आता
तिसऱ्याला 10 एक पोती निघतातच आरामात
म्हणजे 50 एक कट्टे काढतात का?
हा 50 कट्टे
आणि आपल्याला किती निघला होता?
गेल्या वर्षी 40 कट्टे निघाला होता.
बरं बरं बरं.
कमी निघला थोडा.
हां,
मग वाण कुठला होता त्याचा?
गोल्डन.
हे गोल्डन.
गोल्डनच होता.
हां
मित्रांनो, आपल्याकडं हा जो परिसर आहे पुरंदरचा, काही सातारचा उत्तरेचा भाग, उत्तर दक्षिण आणि पुण्याचा जो पूर्वेकडचा भाग आहे, दक्षिणेकडचा भाग आहे आणि अहिल्यानगरचा जो पारनेरचा परिसर आहे, इथे खरीप वाटाणा होतो मोठ्या प्रमाणात. आणि हा सगळा खाण्यासाठी, फ्रेश खाण्यासाठी वापरला जातो, हा काय प्रक्रियेसाठी वापरला जात नाही. इथल्या लोकांचा एक हातखंडा बसलेला आहे की या वाटाण्याबद्दल आणि बऱ्यापैकी पैसे देऊन जातात थोड्या दिवसात.
हां, बऱ्यापैकी.
<coughs> तर इथं वाण आहे,
बरोबर. जुना अनुभव एखादा सांगू का वाटाण्याबद्दल?
सांगा की. हां.
तर असं होतं, माझ्या मुलीच्या इंजिनिअरिंगचा प्रश्न होता आणि त्यावेळेस ते मी वाटाणा, गोल्डन वाटाणा पेरलेला होता आणि इंजिनिअरिंगची त्या काळची फी होती 50,000 रुपये.
हं. हं, हं. हं, हं.
हां, आणि माझ्याकडं पैसे एक रुपयासुद्धा नव्हता.
हं, हं.
आणि मग मार्केटला आम्ही तिकडे ॲडमिशन घ्यायला गेलो, घरी वाटाणा तोडत होते आणि पुन्हा मार्केटला आम्ही वाटाणा पाठवला.
हं. हां. हं.
पाठवल्यानंतर त्याचे पहिल्या तोड्याचे आले 13,000 रुपये.
हं.
13,000 रुपये आल्यानंतर आम्ही त्या मुलीचं ॲडमिशन घेतलं, म्हणजे हे केलं.
हं.
आणि दुसरा तोडा आला त्यावेळेस 60,000 रुपये आले
म्हणजे जवळपास 73,000 रुपये दोनच तोड्याचे आहे.
आणि तिसरा तोडा आला त्याचे बी 60,000 रुपये आले आणि चौथा तोडा आला त्यावेळेस बी 60,000 रुपये आले.
हं. हं.
असे मिळून त्या 1 एकर पेरला होता, 1,80,000 रुपये आले.
हं.
आणि त्या पहिल्या स्टार्टला ज्यावेळेस तोडा सुरू झाला ना, माझ्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता.
हं.
नंतर 15 दिवसात 1,80,000 रुपये माझ्याकडे आले. म्हणजे ह्या वाटाण्यामुळं, त्याच्यामुळं वाटाणा मला करूशी वाटतो.
अण्णाचं नावच विठ्ठल आहे. त्याच्यामुळं ते जे बोलतायत, माझ्यासुद्धा डोळ्यातून पाणी आलं. एखादा माणूस जर खरंच कष्ट करत असेल आणि मातीवर पिकावर जर प्रेम करत असेल तर देवसुद्धा त्याला किती साथ देतो, किंवा नशीबसुद्धा म्हणा किंवा त्यांचं कष्ट म्हणा, प्रारब्ध म्हणा, आपण त्याला कुठलंही नाव देऊ शकतो. मुलीचं शिक्षण तर वाटाण्याने केलं आणि लग्न केलं काकडीनं, त्याच मुलीचं होतं.
हां, लग्न काकडीने. हां, त्याच मुलीचं.
मित्रांनो, त्यांचं कष्ट, त्यांची पुण्याई त्यांना साथ देते, परंतु प्रत्येक ठिकाणी आता तसं शक्य राहिलेलं नाही. थोडं शास्त्र दृष्टिकोनातून शेती करणं अपेक्षित आहे, जे की आम्ही शुभमकडून आता जास्त अपेक्षा करतोय. अण्णा कष्ट करायला कमी पडणार नाहीत आणि शुभमनं जर तंत्राची जोड दिली तर आपलं कुटुंब नक्कीच तालुक्यामध्ये एक नंबरच होऊ शकतं.
बरोबर.
कारण दोन्ही ज्यावेळेस हात आणि मेंदू काम करल त्यावेळेस एक उत्कृष्ट आविष्कार होत असतो. नुसतं हाताने काम केलं तर त्याला मजुरी म्हणू आपण, नुसतं मेंदूनं काम करून पण जमत नाही.
हम्म.
पण ज्यावेळेस हात, मेंदू आणि मन, मन पण पाहिजे, मनातून पाहिजे. तुम्ही आता हात पण देताय, मन पण लावताय आणि तुम्ही मेंदू, असं तिघाचं जर कॉम्बिनेशन केलं तर जे काय तयार होत असतं ते अत्यंत उत्कृष्ट अप्रतिम तयार होत असतं.
बरोबर आहे.
मला वाटतं आपण इथं थांबू, याच्यापेक्षा जास्त काही बोलायची गरज नाही. मातीवर प्रेम करा, पिकावर प्रेम करा, माहिती घेऊन करा, एवढाच संदेश देऊ. तुम्हाला शेतकऱ्याला काय सांगायचं का बाकीच्या? तू
शेतकऱ्याला आज मला असं सांगायचे, गोल्डन वाटाणा हमखास करा. ज्यावेळेस सगळे बाजारात मार्केटमध्ये मंदी असेल तो गोल्डन वाटाणा 40 ते 50 रुपये किलोनी जातोच. ज्यावेळेस 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयाला टमाट्याचे कॅरेट होईल त्यावेळेस 50 रुपये किलोनी वाटाणा हा हमखास जातो.
बरोबर.
म्हणजे ज्या मंदीच्या काळात ताणणारे पीक आहे.
शुभम, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला असं वाटतंय म्हणजे आधुनिकतेकडे आपण थोडं वळलं पाहिजे.
हां हां.
जुन्या काळात आपण म्हणजे जसं पद्धतीने शेती करतो त्यात उत्पन्न होतं. आज तसं वातावरण राहिलं नाही, रोगराई वाढलेली आहे. ज्या काळात तुम्ही शेणखता तशी पिकं होती, म्हणजे त्या काळात तशी असे वाण होते, आता तशी वाण राहिले नाही.
बरोबर.
सेंद्रिय म्हणजे रासायनिक तिकडे वळलं पाहिजे थोडंसं का व्हायना. आधुनिक तिकडे वळल्यावर उत्पन्नही वाढेल असं म्हणजे.
चालतंय, थांबायचं इथं.
चालतं.
मित्रांनो नमस्कार, धन्यवाद.